गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज पण जायचंय रानात, उरकत आलंय काम सगळं. आज काय पाऊस नाही, आज वातावरण आहे चांगलं, ऊन पडायला लागले. 8:30 वाजल्यात.
आज कसलं चटाकलं बाया, कालच राडा केला.
हा,
आज कसलं चटाकलं,
आज कसलं चटाकले, दोघं जण चपात्या करतात.
चाललं आपलं, चला चपात्या करायला.
आत्याच्या चपात्या चालल्या. तर कपडे धुवून वाळाय घातली, बाहेरचं आवरलं, अजून वजी काढायची ती गै वराटी या वजी काढायला, खाया टाकायचंय तिला.
ती तुला बोलावती ग.
काय वराटी आणून टाकलं होतं,
म्हणते रेसमा मला खाया दी.
एक वज आणून टाकलेलं, पण आता आणि जायचंय. कपडे वाळू घातली, धुतली होती, म्हणलं रानात जायचंय म्हणलं सुकतेल तवर. जाळ घाल बाळा त्याला. तिला नाही आणून लावलंय चपात लाटाय.
बाळ घालत आणि बघा कसल्या मस्त पैकी चपात्या बसती.
आणून भाजी पण झाली या. हो का, बटाट्याची भाजी केली, परत मग मेथीची भाजी केली मोकळी, कारण का रानात भाकरी बांधून न्यावं लागतात ना, त्याच्यामुळं मग आज चपात्याचा बेत आहे, दळण करायचंय.
पोरं कावल्यागत करतात ग चपात्या नसल्यावर. पोरांना चपात्या असल्यावर मग नाही ती लई.
तू यायची का रानात?
मग काय
आता बोरिंग कसं झालंय नाना.
आजच्या दिवस कॅरेट व्हाया चला, हाय बाय थोडं ही परत आबाळ हे आलं की लय.
मग ते मला चार चार गृहपाठ लिहायच्या तो.
हा,
चार गृहपाठ लिहायच्या तो आज दाखव, उद्या दाखवायचं.
दुपारनं बी की, दुपारनं मोकळच आहे आपण 2ला, 2 वाजेपर्यंतच आज.
का?
काय माहिती आता कवा कवा व्हायचं या, बघू रानात गेल्याशिवाय काय आता.
नको, तुम्ही 2 वाजूस तर तुम्ही म्हणला 2,
अगं येरवाळीच होईल.
यारवाय झालं तरी ती थोडं ही करून मग घरी यायचं.
तुम्ही म्हणला 2 वाजता जावा, काल आम्हाला पण 5 वाजले.
आज नाही, आज नाही,
अगं काल आज आता आज अर्ध राहिलंय, मग बघू आता कसं व्हायचंय. चला मी जाती वज आणायला.
काय नाही येरवाळीच होईल आता आज.
नाही पण आपल्याला अभ्यासाचं घेतलं बरं वाटतं.
छान स्वयंपाक आत्याला म्हणलं बाहेरचं काम उरकायचं, घरातलं पाहिजे.
आज 2 ते 2:30 होणार आहे.
बाया 9लाच यायच्यात, 9ला ते येतात आमच्या इथं, 9 ते 2, त्याच्यामुळे लय उरकावं लागते, लयच गडबड होती. आणि गैनी तर पार नकोच केलं या.
मग
चला अश्विनीने पण उरकलेलं दिसतंय. बाया सोडवाय डबल हेलपाट करावं लागतात परत. दोघी हे दोघं आम्ही तिघी, त्या तिघी जणी आहेत. धुणं धुतलं, वाळू घातलं, म्हटलं चला त्यांचा स्वयंपाक होत आला असं. कपडे पण धुतल्यात, ज्ञानूचं राहिलंय तेवढं वाळू घातले का तर <clears throat> टिपकं ही आल्यानंतर काय माझा बसलाय बाजरीच्या धुळीने घसा, डोळ्याला त्रास होतोय आणि कशाला त्रास होतोय काय झाले काय माहिती. आणि गैनी तर फार नकोच केले आता, तिला खाय आणल्याशिवाय सुख नाही. इथली पण मका संपत आली आहे, आता तिकडं बाजरीपाशी मका आहे, तिला सुरुवात करावं लागेल.
हा नाही तिकडून वरनं वजं पण लय. तिकडं काय गाडी वजं आणतात बापू, पण इथली वजे मलाच व्हावं लागतात. इथले वजन नाही कोणी व्हावं. हे काम बाहेरचं केल्याशिवाय नाही सुख. 2-3 आज तिसरा दिवस आहे बाजरी काढतोय, त्याच्यामुळं आज काय जुळा नाही. पण आजच्या दिवस बळबळ काढावं लागेल. संपत आली इथून मका इकडून सगळी घातली, आता इकडं राहिली. आता काढते 2-4 वजी संध्याकाळपर्यंत पुरवायची, इतकं वजं काढावं लागतं. आता 2 वेळा टाकायचं, परत दुपारनं एकदा आल्यानंतर न पण एकदा आल्यावर कटाळा येतो, मग कधी काढायचं म्हणून 2-4 वजी एकदाच काढून ठेवते. कणसं आता भाजायचं उगीच राहिले नाही, वाळून गेले. का ती गाय वराडलेला पार इकडं आवाज येतोय. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा सगळ्यांना. आजच्या दिवस आहे कामाची गडबड, उद्यापासून हाय वाय सुख. मग बाजरी वाळवायला 2-3 दिवस, मेथीची भाजी उपटायला आली 1-2 दिवस. आता इथलं माळवं वाढलंय चांगलं, काय हे नाही झालं, पण बघू आता. उद्या सोमवार आहे, पण परवा दिवशी मंगळवारच्या न्यावं लागेल आणि नंतर ना दसरा काढावं लागेल. आता सगळ्याची गडबड दसरा काढायची चालले. सगळ्यांचं महाळ पित्र झाले की माणूस सुरू करत. आमची पण झाल्यात, पण आता आम्हाला हे रानातलं काम असं तर काढते मका. बाय सगळ्यांना.